नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. आई आई या शब्दाविषयी कितीही बोललं तरी कमी आहे, कितीही बोला कमी आहे. म्हणजे कधीच आपण आई या शब्दाविषयी एवढ्या वेळात बोलू शकू असं होणार नाही. म्हणजे त्या भावनाच खूप उदात्त आहेत, खूप मोठ्या आहेत. हा हा मी मी आईवर व्याख्यान द्यायला आलेलो नाही. हा, आई या शब्दावरून जे महाराष्ट्रात रणकंदन चाललंय ना त्याच्याविषयी बोलायला आलो. म्हणजे अहो आई आणि अगं आईमध्ये जो फरक असतो ना तो फरक लक्षात घेतला पाहिजे. अगं आई आपल्यावर निरातिशय प्रेम करत असते, अहो आईवर आपण प्रेम करत असतो. हा फरक लक्षात येतो तुमच्या कुणाविषयी मला म्हणायचंय ते. अगं आई म्हणजे आपली आई, सख्खी आई जिच्याविषयी आपण बोलत असतो. आणि अहो आई म्हणजे अहो आई एक तर बायकोची आई असते किंवा नवऱ्याची आई असते, तिला आपण अहो आई म्हणतो. म्हणजे आदरार्थी आलं की दुसऱ्याची असते आणि अगं आई असली की आपली असते. त्यामुळे आपल्या आईवर जे आपलं प्रेम असतं ना ते इतरांच्या अहो आईवर कधीच असत नाही. त्यामुळे सासूला अहो आई म्हटल्यानं काही फार मोठं होतं असं अजिबात नाही. आता एक अजून गोष्ट, मोठ्या भावाची बायको म्हणे आईसारखी असते. म्हणजे हा शोध लागलाय, आधीच लागलाय, मोठ्या बहिणींना आईचं रूप दिलं पाहिजे असं म्हणतात. आणि असतं काही ठिकाणी तसं पण असतं की मोठ्या भावाची बायको आपल्याला आईसारखंच वागवत असते. आता हे आई असण्याचा विषय कुठे आहे जरा आपण ताईच्या तोंडून ऐकूया. म्हणजे ताईंची आई आणि आई विरुद्धची लढाई हा जो आपला विषय आहे ना तो तुमच्या लक्षात येऊन जाईल. जरा मोठ्या भावाच्या बायकोला म्हणजे आपल्या मोठ्या वहिनीला आई म्हणणं काय असतं, दर्जा काय असतो हे ताईंच्या तोंडून ऐका.
आमचं घर फोडून आमच्या घरातली एक महिला त्यांना लागते, ह्याचाच विचार करा ना. आमची माऊली मोठी वहिनी म्हणजे आईच्या समान असते. आपल्या स माझ्यावर जे संस्कार झालेले आहेत त्याच्यात आपल्या मोठ्या भावाची बायको म्हणजे ही आपल्या आई समान असते. त्याच्यामुळे आमच्या आईला त्यांनी इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षांना उतरावं लागतंय. विचार करा ना या सगळ्याचा. असा का नाही तुम्ही कधी विचार करत?
ऐकलत? म्हणजे माझी आईच्या बरोबरीची असते आणि आईच्या बरोबर आईच्या विरुद्ध लढायला लावलं जातंय, आईला पोरीच्या विरुद्ध उतरवलं जातंय, याचं कसलं दुःख सुप्रिया सुळेंना होत आहे. बरं, या दुःखाला, या वेदनेला अंत नाही हो. काय मनाच्या तळातली ही वेदना असते आणि ही वेदना निवडणुकीच्या काळामध्ये सहानुभूतीसाठी व्यक्तच करायची असते. म्हणजे बघा ना, लोक म्हणतात बघा ना हो, बघा ना किती वाईट हे. म्हणजे एक बाई आपल्या भावजाईला, आपल्या भावाच्या बायकोला आईचा दर्जा देते आणि ती बाई, ती ननंद इतकी खाष्ट की ती बाई इतकी खाष्ट की आपल्याच नंदेच्या विरोधात उभी राहते. किती किती वाईट झालंय जग. असं सुनेत्रा पवारांच्या बाबतीत वातावरण तयार व्हायला हरकत नव्हती. पण काही लोक असतातच आगाव, हा मूळचे आगाव, त्यांना या या वादात पडायची सवयच असते. तसे भाजपचे एक नेते प्रवीण दरेकर, त्यांनी या वादामध्ये मारली उडी.
आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला त्या आईच्या बरोबरीच्या वाटत असतील तर आई विरुद्ध लढतात कशाला, द्या ना सोडून, आई आली पाहिजे, आईला संधी काहीतरी दिली पाहिजे. जरा दरेकर काय म्हणतात ते ऐका.
आपली मोठी वहिनी आई समान असल्याचं सुप्रियाताई सांगतायत आणि भाजप घरफोड्या करत असल्याचा आरोप त्या करतायत. मला वाटतं सुप्रियाताई, महाराष्ट्रातील जनतेला नीट माहीत आहे की फोडाफोडीचं राजकारण करणारा नेता या राज्यात कोण आहे. ज्यांनी या महाराष्ट्रात अनेक घरं फोडली तो घरफोड्या कोण आहे हेही या महाराष्ट्राला नीट माहीत आहे. आणि जर तुम्हाला वहिनी आई समान वाटतात तर सुप्रियाताई आईच्या विरोधात उभं नको आपण राहायला. आईला त्या ठिकाणी आपण समर्थन दिलं पाहिजे ना. परंतु एकीकडे आई समान बोलायचं, दुसरीकडे टीका करायच्या आणि भावनिक माहोल करत काही गेन करता येते का, केविलवाना दुर्दैवी प्रयत्न सुप्रियाताईंचा आहे.
दरेकरांचं हे विधान ऐकलं, पटतं आपल्याला, मुळात पटतं की आपण जर एखाद्याला आईचा दर्जा दिला आहे तर जिथे आईला काही गोष्टी आवश्यक आहेत ना तर तिथे आपण घ्यायचं नसतं. आई कसं करते, घरात आणलेली गोष्ट खायला आपल्या सहित सगळ्यांना पुरणार नाही हे लक्षात आल्यावर आपण खाल्लंय असं खोटं खोटंच सांगून ती लेकरासाठी ठेवत असते. पण जेव्हा आईला भूक लागलेली असते ना तेव्हा लेकरांचंही कर्तव्य बनतं की आपण तीच गोष्ट आपण खाल्ली आहे म्हणून आईसाठी शिल्लक ठेवावी. सुप्रिया सुळे की पहिल्यांदा बारामतीच्या खासदार होत नाहीयेत, पहिल्यांदा होत आहेत, याच्या आधी त्या खासदार झालेल्या आहेत. म्हणजे मग आता जर आईला त्यांच्या आईला खासदार होण्याची इच्छा असेल आणि त्या लढणार असतील तर लेकरांचं कर्तव्य बनतं की आपल्या आईसाठी एक घास आपण खाल्लेला आहे आणि अर्धा घास उरलेला आपण आईसाठी शिल्लक ठेवूया. सांगायचं ना आई आता तू खाऊन घे, आता मी नाही खाणार. पण नाही, लेकरू बघा किती व्रात्य आहे, किती व्रात्य आहे, त्याला सगळं हवंय आणि या सगळ्या हव्या हवं असल्यामुळं आईच्या विरोधात लढल्याचं दुःख व्यक्त करायचंय आणि उगाचच सांगायचंय की माझ्या आईला माझ्या विरोधात उतरवलं जात आहे. पण दरेकरांनी मात्र चांगली पिन मारून या फुग्यातली हवा काढली आहे एवढं नक्की आहे. पण ज्यांना ज्या मोठ्या भावाच्या बायकोला आपण आई म्हणतोय तो मोठा भाऊ हे चांगला खमक्या आहे, त्याला माहित आहे की कसं काय असतं, कशी मजा असते. आणि या मोठ्या भावाने जी काही मजा घेतली आहे ना, म्हणजे नाव घेतलं नाही आपल्याच बहिणीला असं नाव घेऊन टीका करत नाहीत दादा कधी, पण ज्या स्वरूपात दादांना अधूनमधून मिमिक्री करायची हौस होते, खरं तर दादांची मिमिक्री अनेक जण करतात, बऱ्याच वेळेला राज ठाकरेंनी केली आहे. दादा बहुतेक वेळेला कुणाची मिमिक्री करताना दिसत नाहीत, पण जे बोलतात ते खूप स्पष्टच बोलतात. दादांनी पण एक मिमिक्री केली, जरा ऐका.
तुम्हाला फोन करतील. जे कधी तुम्हाला पंधरा वर्षात फोन नाही आला किंवा कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे पण मग इतके दिवस काय केलं?
ही वस्तुस्थिती आहे. मला खूप जण सांगतात, मी कुणाला फोन करत नाही, मी तुमचं काम करतो.
कसा आहेस तू, चांगला आहेस ना, फोन कर हा मला, हे वाक्य कोण बोलतं? अगदी तोंड देखलं बोलणं ज्याला म्हणतात ते तशी वाक्य आहेत. म्हणजे कोणी समोर आला की हो ओळखलं ना मी तुला, कसा आहेस तू, बरा आहेस का, काही गरज लागली तर सांग हो, आपण भेटूया एकदा, नक्की भेटू. हे असं आपण तोंड देखलं आणि औपचारिक बोलत असतो. आणि हे औपचारिक बोलणं दादा ज्यांचं सांगतायत बारामतीतल्या माणसाचं ते कोण हे वेगळं ओळखण्याची गरज नाहीये. म्हणजे तोंड देखलं प्रेम दाखवायचं, आई म्हणायचं, आईसाठी काहीही सोडायचं नाही, दाईसारखं वागायचं वागवायचं. दाई असते ना बाळंतपणासाठी आलेली, बाळंतपणासाठी आलेली दाई सुद्धा आईचीच कामं करते, पण दाईला कधी आईचा दर्जा दिला जात नाही. तसं दाईसारखं वागवायचं आणि आई असल्याचं सांगायचं आणि कितीतरी भावनिक गोष्टी व्यक्त करत स्वतःलाच वेगळं सिद्ध करायचं. या सगळ्या प्रयत्नाला आपल्या लक्षात यावं यासाठीच हा विषय मांडण्याचा प्रपंच आहे. नमस्कार.